नमस्कार मित्रांनो, समोरील जी बैलजोड पाहत आहे, दातावरती सहा दात आणि कडदात आहेत मित्रांनो. सहा दात कडदात, कामाची मारायची संपूर्ण खात्री आहे मित्रांनो. सरळ जाऊ दे ना घराकडे, वड घराकडेच वड खायला बघताय ती. सहा दात कडदात आहेत मित्रांनो. घे वळून वळून घे. आणि कामाची मारायची संपूर्ण तुम्हाला खात्री दिली जाईल. हा ना, व्हिडिओ काढा टायमिंगलाच गाडी यायला लागली मध्ये. पाहत आहे मित्रांनो, सहा दात कडदात मध्ये आहेत. गाव वाघे बाबळगाव, तालुका केज, जिल्हा बीड. गोकुळला फोन करून खरेदी करू शकता. नंबर सांग गोकुळ.
शहात्तर वीस अठ्ठावीस चौतीस त्रेचाळीस.
शहात्तर वीस अठ्ठावीस चौतीस त्रेचाळीस. तर पाहताय मित्रांनो, सहा दातमध्ये व कडदातमध्ये आहेत. कामाची मारायची संपूर्ण खात्री तुम्हाला दिली जाईल. राहू दे, राहू दे, हेच राहू दे उभं. जाय ना जा.
येऊ दे, येऊ दे.
पाहताय मित्रांनो, दुसरी एक जोड आहे विक्रीला आपलीच. वळव. या दोन्ही जोड्या वाघे बाबळगावमध्ये आहेत, तालुका केज, जिल्हा बीड. गोकुळ माळीला फोन करून तुम्ही खरेदी करू शकता व किमती वगैरे विचारू शकता. पाहताय मित्रांनो, पलीकडचे सहा दात कडदात आहेत. अरे ते बैल बैल बघा, बैल बघा, बैल बघा.
बस हा इकडं दम्मन रिलॅक्स मध्ये आहो.
दम्माने आण, दम्माने
दम्मन या ना आता, दम्मन दम्मन या ना वळून मागं.
वळून आण ना. हा जाऊच नको, थांब, आण दे दम्माने, व्यवस्थित दिसतेच जरा. पाहताय मित्रांनो, दोन्ही जोड्या गोकुळच्या आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता गोकुळला.